गोकुळ कांबळे आणि आपण पाहत आहात Mumbai Tak. आजचा विशेष विषय असा आहे की सध्याचं राजकारण जे आहे, जे फोडाफोडीचं राजकारण आहे, त्यातून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण काही प्रवासी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. साहेब, मला सांगा, फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं?
फोडाफोडीचं राजकारण, निवडून आलेला एखादा व्यक्ती ज्यावेळी एखाद्या पक्षामार्फत निवडून येतो तर ते 5 वर्ष तो त्या पक्षाचा राहिला पाहिजे या मताचा मी आहे. तर ते त्या संदर्भात जरा प्रामाणिकपणे प्रत्येकानं जरा हे केलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे एवढ्या मतानं.
बरं, शिंदे आणि अजित पवार हे एकत्र असून देखील भाजपला कुठेतरी कमी जनमत मिळतं असं दिसून येतं.
आता जे निवडून आलेले आहेत आमदार किंवा जे आलेले आहेत मतांच्या ह्याच्यावर आलेले आहेत, ते आता त्यांचे जी काम आहे, 5 वर्षाचं काम जे आहे ते त्या ह्याच्यानुसार आलेले आहेत. पण आत्ता खरी जी निवडणूक आहे, आता येणारी लोकसभा किंवा जी विधानसभा, त्याच्यामार्फत आपल्याला खरा कौल जो आहे आपल्या मराठी माणसांचा, महाराष्ट्रातल्या लोकांचा हा खरा कौल आता आपल्याला आता कळणार आहे, खरा कौल काय आहे ते.
तरी पण शिवसेनेच्या जरी जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादी वादी एकत्र आल्या तरी शिवसेनेच्या जागा कमी होताना दिसतात कुठेतरी.
शिवसेनेच्या जागा कमी झालेल्या दिसतील, पण मला असं वाटतं की जरा उद्धव साहेबांना जरा त्याचा थोडासा चांगला प्लस पॉईंट मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्यावर थोडीशी जरासा सहानुभूतीची लाट सगळ्या ह्यांच्यामार्फत आहे.
बरं, आताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे समोर आले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
पहिला प्रश्न म्हणजे सगळ्या लोकांच्या बाबतीतला सगळा प्रश्न म्हणजे नोकरी. या जे मुलं पास होतात सगळ्या ह्याच्यामध्ये, जे नोकऱ्या नाहीत आता मुलांना, ते नोकऱ्या पहिल्यांदा लागायला पाहिजेत. नवीन नवीन प्रकल्प महाराष्ट्रात यायला पाहिजेत आणि नोकऱ्या सर्व मुलांना नोकऱ्या लागायला पाहिजेत या मताचा.
नक्कीच, म्हणजे रोजगाराचा हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे, कारण प्रत्येकाला असं वाटतं की रोजगारावरती यंदाची निवडणूक जी आहे लोकसभेची ही केवळ रोजगारावरती हा मुद्दा प्रमुख असला पाहिजे. साहेब, आपण बोलाल का थोडंसं सध्याचं राजकारण जे आहे फोडाफोडीचं राजकारण याविषयी सांगा. हां, बोला.
फोडाफोडीच्या राजकारणावरती जर बोलायचं झालं तर जे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, जे काही तळागाळामध्ये काम करत असतात स्थानिक लेवलला, त्यांना ह्याचा खूप मोठा फटका बसणार आहे. जे काही निवडणुकीमध्ये जे आपण गाव पातळीवरती जे बघतो की हा राष्ट्रवादीचा, हा काँग्रेसचा, ह्याच्यामुळं जे कार्यकर्ते जे आहेत कट्टरवाद आणि निवडणुका लढतात आणि वरती राज्यस्तरीय जे आपण जर बघतो तर सत्तेसाठी हे एकमेकाच्या सोबत जात असतात.
बरं, शिंदे आणि अजित पवार जरी एकत्र आले तरी देखील भाजपला कुठेतरी ब्रेक लागतो असं वाटतंय का?
नाही, अजिबात भाजपचं ह्याच्यामध्ये काहीही नुकसान होणार नाही, कारण भाजप जे आहे ते मोदी साहेबांचे जे काही तत्व आणि जे काही भाजपचे जे काही ध्येय धोरणं आहेत त्या ध्येय धोरणावरती ते भाजप चालत असतं.
महाराष्ट्रामधला आत्ताचा जो कौल आहे आज तकचा, त्याच्यामध्ये असं म्हटलं की जातं आहे की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला 22 आणि महाविकास आघाडीला 26 जागा मिळतील असा अनुमान लावला जातो. त्याबद्दल काय सांगाल?
बिलकुल, जेवढं महायुती जे काम करत आहे शिंदे सरकारच्या त्या मुख्यमंत्र्याच्या त्या ह्यांच्यामध्ये खूप चांगलं काम करत आहे शिंदे साहेब, त्याच्यामुळं भाजपला आणि शिंदे साहेबाला खूप चांगल्या ह्याच्यामध्ये फायदा होणार आहे. जेणेकरून मोदी साहेबांचे जे काही हे आहेत ध्येयधोरण आहेत त्यांचे खूप चांगले काम आहेत. जे काल परवाच राम मंदिरचा मुद्दा आहे, 370 कलम आहे, खूप मोठे मोठे जे काही मॅनिफेस्टोमध्ये मोदी साहेबांनी जे काही बोललेलं होतं ते सगळं पूर्ण केले. त्याच्यामुळं जे जे पक्ष भाजपच्या सोबत जातील त्यांना त्याचा फायदा होईल.
बरं, सध्याची निवडणूक कोणत्या मुद्द्यावरती लढविली गेली पाहिजे असं वाटतंय?
सध्याची निवडणूक जी आहे आरक्षणाचा खूप मोठा प्रश्न आहे, जे काही सामान्य वर्गाला खूप मोठा ह्याचा फटका बसत आहे. जे लोक अभ्यास करतात, जे विद्यार्थी अभ्यास करतात, 70, 80, 90, 95% घेतात आणि त्यांना कुठेतरी नोकरीमध्ये त्यांना काही जागा मिळत नाही आणि जे काही अभ्यास न करता 60-65वरती आरक्षणावरती हे करत असतात, नोकरी मागत असतात, त्यांना त्याचा फायदा होतो. आरक्षण हा खूप मोठा एक विषय आहे. बाकी जर बोलायचं झालं तर मोदी साहेबांनी जे काही त्यांचे हे होते 370 कलम आहे, त्याच्यानंतर समान नागरिक कायदा हा खूप मोठा येणारा मुद्दा आहे, राम मंदिर आहे, जे त्यांनी बोललेलं आहे ते त्यांनी पूर्ण करून ठेवलेलं आहे. पण आरक्षण हा खूप मोठा सध्याचा विषय आहे, जे काही ओपनचा जो वर्ग आहे त्यांना खूप ह्याच्यामध्ये फटका बसत आहे.
Thank you. दादा, आपण काही बोलणार का? तर आपल्यासोबत अजून काही मंडळी आहे जी प्रवासी आहेत आणि खास करून तरुण मंडळी आहे. आपण त्यांच्याकडे जाऊया. मॅडम, बोलाल का थोडंसं? सध्याचं राजकारण जे आहे फोडाफोडीचं राजकारण, यावर विषय काय सांगाल का? आपण TV बघताय, बोला.
राजकारण ॲक्चुअली मला तर राजकारणामधलं काही कळत नाही. पण आता सध्या असे खूप ठिकाणं आहेत की जिथे खूप परिस्थिती अशी झाली आहे की सगळं विस्कळीत चालू आहे.
बरं
तर ते राजकारणातल्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
बरं, सध्याचं जे राजकारण जरी म्हटलं तरी पण येणारी निवडणूक कोणत्या विषयावरती लढवली पाहिजे असं वाटतं?
आता सध्या तरी जिथे तिथे रस्ते विस्कळीत चालू आहेत किंवा असे ठिकाण आहेत की जिथे माणसांची कमी म्हणजे नाही का खूप रोजगारामुळे रोजगार वगैरे माणसं जे आता रस्त्यावरती उपाशी वगैरे मरत आहेत, फिरत आहेत, तर त्याच्याकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे लोकांनी, मला असं वाटतं.
बरं, तरुणांची देखील आपण बोललो. आपल्यासोबत काही महिला देखील आहेत. ताई, काय सांगाल सध्याचं राजकारणाच्या विषयी काय सांगाल का?
नाही, एवढी काही विशेष माहिती नाही. राजकारणाबद्दल एवढी विशेष माहिती नाही. पण सध्याचं सरकार जे आहे ते एकदम चांगलं काम करायला लागले आणि महिलांसाठी ज्या काही योजना आणि हे आहेत त्या एकदम समाधानकारक आहेत असं वाटते.
म्हणजे नेमक्या कुठल्या योजना म्हणताय तुम्ही?
तिकिटाच्या योजना आहेत, महिलांना आरक्षण आहे, 50% आरक्षण आहे ST बसने फिरायचं वगैरे आणि जे काही सोयीसुविधा आहेत पुरवलेल्या.
बरं, सिलेंडर किती महाग झाला आहे, बरोबर आहे का?
नाही, ते योग्य नाही आहे. त्याच्या <chuckles> ते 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 नाही आहे, पण हां, ते सिलेंडर वगैरे स्वस्त करायला हवं एवढं मात्र नक्की.
तिकिटामध्ये तुम्हाला सवलत मिळाली, प्रवासामध्ये विना म्हणजे तुम्हाला मोफत दिला आहे महिलांना, पण ते मोफत चालेल का सिलेंडर मोफत पाहिजे?
सिलेंडरही चालेल आणि प्रवासही चालेल ना, दोन्ही दोन्ही गोष्टी हव्यात.
दोन्ही गोष्टी पाहिजे. तर नक्कीच अशा प्रकारे आपल्यासोबत काही महिला आहेत. तर अनेकांचं उत्तर ऐकल्यानंतर असं वाटतं की एकंदर इलेक्शन नको किंवा इलेक्शन जर वोटिंग केलं तर ते सर्वांनाच म्हणजे काही उपयोग होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कारण कुणालाही मतदान केलं तरी पण तो जाऊन मग दुसऱ्याशी हात मिळवणी करतो आणि त्यामुळे आपल्या मताला काही व्हॅल्यू राहत नाही. साहेब, माझ्या काही प्रश्नाची उत्तरं द्या. सध्याचं फोडाफोडीचं राजकारण याविषयी आपलं काय मत आहे?
राजकारणाचा स्तर म्हणजे गेल्या 10 वर्षात राजकारण मग ज्याने का म्हणजे राजकारणाला काही अर्थ राहिला नाही, फक्त सत्तेचं राजकारण चालू आहे.
बरं, सध्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे प्रामुख्याने घेतले जातात?
जोपर्यंत बॅलेट पेपरवरती निवडणूक होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही जिवंत आहे असंही म्हणता येणार नाही.
बरं, शिंदे आणि अजित पवार गट जरी एकत्र आला तरी पण भाजपला कसरत करावी लागते कुठेतरी, त्याबद्दल काय वाटतं?
शिंदे आणि भाजप गट जरी एकत्र, पक्ष एकत्र आला, निवडणूक आयोगाने मान्यता जरी पक्षाने जरी दिली तरी जनता त्यांच्या पाठीशी किती आहे ते याच्याबद्दल म्हणजे खरा विचार करणार काय? जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने अजित पवार गट किंवा शिंदे गट यांना निवडणूक आयोगाने दिली मान्यता कितपत खरी आहे हे सिद्ध होणार नाही.
सर, कालच्या आजतकच्या रिपोर्टनुसार महाराष्ट्रामध्ये 26 ज्या जागा ज्या आहेत महाविकास आघाडीला मिळतील असा अंदाज वर्तवला जातोय. त्याचबरोबर महायुतीला 22 जागा मिळतील असं वाटतंय, त्याबद्दल काय सांगाल?
महाविकास आघाडीमध्ये वंचित, तर आज वंचितचा बेस आहे. वंचित जर महाविकास आघाडीमध्ये आला तर 26पेक्षा जास्त जागा नक्कीच मिळतील, कारण गेल्या 19च्या लोकसभा निवडणुकीत 12 ठिकाणी वंचित मागे पडली होती, त्यामुळे काँग्रेसचा पराभव झाला होता.
बरं, महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या एकूण जागा किती असल्या पाहिजेत आणि त्याला नेमकं काय कारण असेल?
ना, शेवटी प्रत्येकाची ताकद ज्या ज्या मतदारसंघात असेल तिथे तिथे जागा दिली पाहिजे. नेतृत्वाने सुद्धा काही जागेसाठी हट्ट न केला आणि स्थानिक शक्ती बघून, ताकद बघून जर उमेदवारी वाटप केली तर महाविकास आघाडीला सुगेचे दिवस आहेत.
तर नक्कीच यांच्या म्हणण्याप्रमाणे महाविकास आघाडीला सुगीचे दिवस आहेत, कारण काही प्रमाणामध्ये जे सध्याचं घडणारं जे राजकारण आहे त्या राजकारणाला आता लोकं कंटाळले आहेत आणि असं दिसून येतं आहे. आपल्यासोबत काही वयस्कर माणसं आहे, म्हणजे नागरिक आहेत जे बसलेले आहेत आणि ही मुलं पळून चालले, तर त्याबद्दल आपल्याला काही हे नाही. हे काका आहेत, मला वाटतं त्यांनी अनेक पावसाळे पाहिलेले आहेत आणि अनेक निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. दादा, मला सांगा सध्याचं राजकारण काय वाटतं, राजकारणाबद्दल काय सांगाल सध्याच्या?
राजकारणाबद्दल आपल्याला काय एवढं हे नाही.
काहीतरी TV बघताय, अजित पवार माहिती आहेत, शरद पवार माहिती आहेत तुम्हाला, इंदिरा गांधी माहिती आहे, राजीव गांधी माहिती आहे, आपण मतदान करताय, नेमकं फोडाफोडीचं राजकारण सध्याचं जे चाललेलं आहे देशामध्ये किंवा राज्यामध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, पहिल्यापासूनच हे फोडाफोडीचं राजकारणच चालू आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं हे नाही.
बरं, आता लोकसभेला जे निवडणुका लागतील त्याच्यामध्ये कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली गेली पाहिजे असं वाटतं?
विकास या मुद्द्यावरच लढवली गेली पाहिजे.
बरं, सध्याची महागाई वगैरे याबद्दल काय सांगाल?
महागाईचं भरपूरच वाढतेच आहे. त्याच्याबद्दल काय कोण आळच घालू शकत नाही. कुठलंही सरकार येऊ दे.
तर आता आपण पेन्शन वगैरे घेत आहे
पेन्शन आम्हाला कमी आहे,
कमी, तर सध्याच्या ह्याच्यामध्ये आत्ताच्या ज्या महागाईच्या ह्याच्यामध्ये घर चालवणं कितपत
भरपूर कठीण चालते. आता आम्हाला मिल कामगारांना 1500 पेन्शन आहे, त्याच्याबद्दल काय करणार आहे आम्ही?
म्हणजे प्रचंड हलाखीचे दिवस आहेत,
हा हालाकीचे दिवस आहे आमचे.
प्रचंड हलाखीचे दिवस आहेत. कारण आता हे मिल कामगार आहेत आणि यांना देखील महिना 1500 रुपये पेन्शन मिळते, त्यांनी आपले जीवन कसं जगावं आणि या सर्व जे जे प्रसंग आहेत किंवा या सर्व गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं आहे की राजकारण राहिलं बाजूला, स्वतःचा उदरनिर्वाह कसा करायचा यावरती लोकं जास्तीत जास्त अवलंबून आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण सध्याचं राजकारण जे आहे हे राजकारणाबद्दल अनेकांनी आपापली मतं मांडलेली आहेत. काही लोकं बोलायला देखील मागत नाहीत राजकारणावरती, कारण राजकारण आता नकोसं झालं आहे असं बरोबर आहे ना? असंच आहे म्हणणं तुमचं?
हां, असंच आहे.
म्हणजेच एकंदरीत परिस्थिती अशी आहे की राजकारण नकोसं झालेलं आहे. आम्ही आमच्या स्वतःच्या म्हणजे जिम्मेदारीवरती किंवा जो काय सध्याचं वातावरण आहे आणि जे काय आमच्या घरी चाललेलं आहे किंवा घरचा संसार हा एवढा आम्हाला पुरेसा आहे. मग ते महागाई असो किंवा स्वस्ताही असो तरी चालेल, परंतु आम्हाला आमच्या हालवरती सोडावं असं लोकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे राजकारण नको असंच लोकांचं कुठेतरी म्हणणं दिसून येताना दिसत आहे. मुंबई तकसाठी गोकुळ कांबळे, रत्नागिरी.